जिंतूर तालुक्यातील उबाठा गटाच्या शिवसैनिकांची बूथ प्रमुख, शाखा प्रमुख व उपसर्ग प्रमुख, सर्कल प्रमुख यांची संत सावता महाराज मंदिरात 6 मार्च रोजी लोकसभा निवडणुकीसंदर्भात बैठक व मेळावा घेण्यात आला. यावेळी बोलताना खासदार संजय जाधव म्हणाले की, मोदी सरकारने लोकांचा आणि शेतकऱ्यांचा विश्वासघात केला. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. मोदी सरकारने प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये देणार म्हणाले, परंतु या घोषणा नुसत्या हवेतच गेल्या आहेत. शेतकरी कापूस, सोयाबीन यांसारख्या पिकांचा भाव नाही. कोणत्याही शासनाच्या योजना अंमलात आणल्या नाहीत. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असे ते म्हणाले. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे व तळागाळातील मतदारांपर्यंत मशाल ही आपल्या घराघरात नेल्या पाहिजेत, शिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जिंतूर सेलू विधानसभा शिवसेना शिवसैनिकांनी जोमाने कामाला लागा, असा संदेश संजय जाधव यांनी दिला. परभणी लोकसभा संघाचे संपर्क प्रमुख आमदार शिवाजीराव चोथे, माननीय आमदार संतोष सांबरे, परभणी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार संजय उर्फ बंडू जाधव, जालना जिल्हाप्रमुख बोराडे, उपजिल्हाप्रमुख बाबासाहेब तेलगड, जिंतूर विधानसभा प्रमुख राम नाना खराबे, जिल्हाप्रमुख संजय साडेगावकर, सहसंपर्क प्रमुख गंगाप्रसाद घुगे, रणजित गजमल, प्राध्यापक कमळकर, प्रभाकर वाघीकर, रामजी शर्मा, रमेश राव डक, अरविंद कटारे, सुरेश खाटाले, मुन्ना डॉक्टर, अरुण चौधरी, गौतम कनकुटे, मंगलताई कथले यांच्यासह जिंतूर तालुक्यातील बूथ प्रमुख, शाखा प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामजी शर्मा यांनी केले, तर आभार प्रदर्शन गंगाप्रसाद घुगे यांनी केले.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाही अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, ज्येष्ठ अहिल्याबाई होळकर, वंदनीय शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे या सर्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाही अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, ज्येष्ठ अहिल्याबाई होळकर, वंदनीय शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे या सर्व.